लावडे या बद्दल मी बोलणं हे आता म्हणजे उद्याच तीन तारीखला जनता जे काय आहे त्यांच्याबद्दल ते मत आपल्या मतपेटीतून व्यक्त करणार आहे आणि त्यामुळे त्यावेळी जे नगराध्यक्ष झाले ते अपघाताने झाले कळकळी शहरामधल्या तिरंगी चौरंगी लढती झाल्या पैशाचं वाटप जसं आज केलं तसं झालं आणि कुठंतरी अपघाताने ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर मिळाले पण त्यांना कळलं पाहिजे होतं ही जनतेची सेवा करण्याकरता लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे पण त्यांनी फक्त ते नगरपंचायत हे त्यांच्या व्यवसायाचं साधन ठेवलं आणि त्याच्यातनं भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून सत् पैसा आणि पैशातनं सत्ता ही जी काय त्यांची भूमिका आहे ही कणकोलीकर त्या ठिकाणी ओळखून आहेत आणि म्हणून त्यांचा जो जी दहशत आहे जो भय आहे आणि म्हणून ना आमचा नारा ना आहे की भयमुक्त कणकवली प्रत्येक माणसाला शहरामध्ये सन्मानानं जगता आलं पाहिजे भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकोली आणि सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकोली अशा प्रकारची कणकोली आम्हाला येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी बनवायची आहे आणि म्हणून जनतेनं त्या ठिकाणी साथ घेतलेली आहे जनतेने ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि म्हणून परिवर्तनासाठी जनता सज्ज झालेली आहे आणि मोठ्या मत जे मतदान जे आता होत आहे मोठ्या प्रमाणात याचं कारणच ते आहे आणि म्हणून जनतेच्या विश्वासावर जनतेच्या प्रेमावर आणि जनतेच्या आशीर्वादावर शत्त्रा चा, शत्त्रा नगर से हो। नगरा कर, ही निवडणूक शहर विकास आघाडी सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार संदेश पारकर हे मोठ्या मतधिक्याने उद्या विजयी होताना आपल्याला दिसते